मित्रांनो, जर नियत चांगली असेल ना तरी हे ब्रह्मांड सुद्धा तुमची साथ द्यायला मागे पुढे बघत नाही. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रत्येक निसर्गातील जे काही वास्तू आणि वस्तू आहे, घटक आहे, तो तुम्हाला सहकार्य करत असतो. फक्त नियत हे चांगली पाहिजे. इथं विषय हा नियतीचा आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांचं परत मी एका अशा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही असे धक्कादायक खुलासे पुढे आणलोय, तेही प्रूफ्स आहेत बरं का. आपण प्रत्येक गोष्ट प्रूफ शिवाय बोलत नाही, पण काही गोष्ट मला दाखवू शकत नाही. पण आता ते मला दोन्हीही तुम्हाला मी प्रूफ दावणार आहे. तर ही याच आरक्षणाच्या मुद्द्यावरील, याच आंदोलनात किंवा याच मुंबईच्या उपोषणाचे काही महत्त्वाचे याचे पैलू आहेत. आणि नेमकं रोहित पवारांचं नाव या आठ दिवसामध्ये यामध्ये आणलं जातंय, ते का आणलं जातंय, नेमकं याचा कर्ता करविता कोण आहे, काका, काकाचा पुतण्या की ताई, ह्या सगळ्या गोष्टी ह्या असंख्य कन्फ्युजन आहे आणि यामध्ये काही नेरेटिव्स आणले पुढे. आता एखाद्या विरोधकांच्या गोष्टीमध्ये, एखाद्या शासनाविरोधाच्या गोष्टीमध्ये किंवा याच्यामध्ये कसं हे वातावरण चिघळता येईल, चिघळवता येईल आणि त्याबरोबरच कसं सरकार तोंडघशी पडेल, सरकारला वेठीस धरण्यासाठी या समाजकारणाचं या लोकांनी राजकारण केलंय, ते आपल्याला या व्हिडिओतनं मित्रांनो बघायचं आहे. आता तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की मुंबईमध्ये ज्यावेळेस मुंबईमध्ये आंदोलनाचा पहिला दिवस होता, त्या दिवसामध्ये मुंबईच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी आंदोलन होतं, आझाद मैदानाच्या परिसरामध्ये जे काही दुकानं जिथं खवा खाऊचे दुकानं होते, ते खाऊ गल्ली बंद होती. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं मीडियासमोर कोण आलं? छाती बडवत बडवत रोहित पवार हे मीडियासमोर आले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे शासनानं तिथं बंद करायला सांगितलंय, तिथं लाईट, बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते पूर्णपणे शासनानं बंद केलेत, आंदोलन चिघळावं, आंदोलकाची गैरसोय व्हावी, ह्या सगळ्या गोष्टी मांडून यांनी नेरेटिव्ह पसरवला अगोदर. आणि मीडियामध्ये मीडियानं पण ह्याच गोष्टी लावून धरल्या की सगळं काही बंद केलं. मग यावरती मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी कालही सांगितलं. त्यापूर्वी आम्ही आमचं स्ट्रिंग ऑपरेशन केलं मित्रांनो, कारण आमचेही काही लोक आंदोलनामध्ये आहेत, ते गरजवंत मराठे आहेत आणि काही आपला पोलीस स्टाफ आहे. या सर्वांशी त्यावेळेस पण चर्चा मी केली होती आणि आत्ता परत चर्चा केली की बाबा नेमकं हे त्यावेळेचं प्रकरण काय होतं. आझाद मैदानामध्ये जे काही स्टाफ कर्मचारी तैनात आहेत तेही मराठा आहेत, ओबीसी आहेत. पण त्या सर्वांनी एक गोष्ट सांगितली की सर त्या ठिकाणी आंदोलकाची येरझार जास्त होती आणि आंदोलक किती प्रमाणात येतील आणि हे हँडल होईल का नाही किंवा आपल्या दुकानाचं काही आर्थिक नुकसान किंवा काही नुकसान होईल अशी भीतीपोटी त्या लोकांनी दुकानं हे बंद केले होते, घाबरून कसं होईल आमचं. परत मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी सांगितलं की तुमची जबाबदारी हे आम्ही घेतो आणि त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावतो, तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही, पण आंदोलकांची या ठिकाणी गैरसोय व्हायला नको. त्यांनी तुम्हाला पैसे देऊन खाणार आहेत खायच्या वस्तू कुठल्या आहेत ते, पण तुम्ही त्या ठिकाणी उघडे ठेवा, तर तुमची जी सोय आहे बंदोबस्त आहे तो आम्ही इथे लावत आहोत त्या एरियामध्ये. मग त्यानंतर लगेच सगळ्या जे काही सोयी आहेत त्या सगळ्या सोयी परत सुरळीत झाल्या. मग त्या ठिकाणी आम्ही समन्वयकाची भूमिका आहे मुख्यमंत्र्यांनी केली. मग नेमके हे नेरेटिव्ह बाहेर ह्या लोकांनी का पसरवले असावेत? तर अनेक छाननी गोष्टी केल्या, सगळं केल्या आणि काल एक गोष्ट परत धक्कादायक पुढे आली की कोर्टानं जे काही अटी घातल्या होत्या त्या अटीचा भंग त्या ठिकाणी झाला. पण आता बघा यामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी बाजू ही मराठा लोकांचीच घेतली आहे, आंदोलकांचीच घेतली आहे. त्यांनी कधीही चिडून कुठली गोष्ट नाही बोलली. ज्याप्रमाणे एस टी आंदोलकांनी मोर्चा बारामतीला काढला होता त्यावेळेसची परिस्थिती काय होती, एवढे मोर्चे काढून एवढ्या लोकांना सस्पेंड करून तिथं निर्णय कुठलाच घेतला नव्हता, तोही निर्णय या सरकारनं घेतलाय मित्रांनो. आता आपण या विषयावरती एक व्हिडिओ करू नवीन, पण हे लोक आहेत आता एवढा मोठा मोर्चा हँडल होत आहे तेही बघा कुठलाही कलंक न लागता, आणि हे मोर्चेकरी सुद्धा कुठलंही आपल्या हातून काही घडू नये, कारण जरांगे पाटलानं हे सांगितलेलं आहे की तुम्ही मोर्चा शांतीमध्ये करा, कायद्याला गालबोट लावू नका, आपल्या समाजावरती कुणी चिखल उडवेल असं वागू नका. हे आंदोलकाला दादाने सांगितलंय आणि आंदोलकानं हे पाळलं सुद्धा. आतापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या गेल्या होत्या बाकीच्या इतर आंदोलनामध्ये, पण नेमकं आता मुंबईमध्ये नेमकं काय होतंय, कारण कोर्टानं काल फटकारलंय. कोर्टानं का फटकारलं? कोर्टानं सांगितलं की या ठिकाणी उल्लंघन होतंय, ट्रॅफिक जाम होतंय, अनेक गोष्टी समोर आल्या. मग ह्या गोष्टी नेमक्या केल्या कोण, ह्या गोष्टी करायला नेमकं सांगतंय कोण, ह्याला कोण प्रवृत्त करतंय? तुम्हाला मी तोच आता व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो. आता तो व्हिडिओ म्हणजे तुम्हाला असं वाटेल की कोणीतरी काय आरोप केला असेल, पण मराठा समन्वयक समितीचे, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक गिड्डे पाटील यांनी स्वतःने सांगितलंय की या आंदोलनामध्ये, या मुंबईच्या मोर्चामध्ये रोहित पवारांनी आपले माणसं पाठवलेले आहेत आणि रोहित पवार या ठिकाणी आंदोलन चिघळत चिघळत कसं याकडे लक्ष देऊन त्यांनी हे पूर्ण सगळं नियोजन केलेलं आहे. जे काही दंगली होती, दंगली घडवायचा प्रयत्न हे त्यांनीच केलाय. म्हणजे एकूणच राष्ट्रवादीचा या ठिकाणी हात आहे आणि रोहित पवारांचा हात आहे. म्हणजे या ठिकाणी काकांच्या म्हणजे काकांच्या सपोर्टशिवाय गोष्टी होणारच नाहीत. तुम्हाला मी तो पहिला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, पण आपण यावरती बोलू.
म्हणजे मनोज दादांना पण याची विनंती आहे माझी की आपल्या माध्यमातनं की सगळीच लोक त्या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीच्या विषयामध्ये तुमच्या बरोबर आहेत असं दर्शवतायत, परंतु आपल्या आंदोलनामध्ये काही असुरी शक्ती देखील घुसलेल्या आहेत ज्या त्या स्वतःच्या राजकीय पोळी भाजून घेत आहेत आणि त्यासोबतच मुंबईमध्ये दंगली घडवण्याचा त्यांचा कट आहे. म्हणजे मी क्लिअर सांगतो, क्लिअर म्हणजे शुद्ध सांगतो, Rohit Pawar, Rohit Pawar clear cut त्यांचे मेसेज गेलेले आहेत लोकांना की तुम्ही शेअर बाजार, उच्च न्यायालय, जहांगीर आर्ट गॅलरी यांना तुम्ही टार्गेट करा, सीएसएमटी टार्गेट करा.
Rohit Pawar.
अशा पद्धतीचा दंगली घडवण्याचा कट मनोजदादा तुमच्या आंदोलनाच्या पाठीमागनं अनेक लोकांच्या असुरी शक्तींचा सुरू आहे.
या लोकांचे दात हत्तीसारखे आहेत, दाखवायचे वेगळे आणि खायचे वेगळे. एकीकडे आम्हाला याचा किती कळवळा आहे, आम्ही किती मोठं कार्य केलेलं आहे किंवा आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे, सरकारनं या गोष्टी मान्य कराव्यात. चोवीस तासामध्ये बैठका घेऊन हा मुद्दा मार्गी लावा, आरक्षण द्या बोलणाऱ्या सुसुताई, पण यांच्याच कार्यकालामध्ये यांनी काय केलं हेही महाराष्ट्रानं बघितलंय. म्हणून त्यांची गाडी अडवली होती त्या दिवशी. गाडी अडवली, तुमच्या बापानं आमचं वाटोळं केलंय बोलले, तर गाडीवर बाटल्या फेकल्या. आणि काही दिवसापूर्वी सुप्रिया ताईच बोलल्या होत्या की मराठा आरक्षणापेक्षा अनेक महत्त्वाचे मुद्दे ह्या राज्यामध्ये आहेत. आपण याविषयी सविस्तर व्हिडिओ आणलेला आहे पाठीमागं. मग नेमकं हे लोक या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न का करत आहेत? हे लोक फक्त हे बघा, जास्तीत जास्त त्या सरकार देशामध्ये काय बाईट्स येतात ना आंदोलनाच्या माध्यमातून, त्या बाईट्स हे मराठा आंदोलक करत नसून त्या बाईट हे हेच लोकांचे चमचे करत आहेत, जे की मराठा हे नाहीत. तिथं जाऊन फक्त द्वेष करून सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन कसं भडकावता येतील याकडे या लोकांचं लक्ष आहे. हे लोक जाऊन हे जे लढा आहे आरक्षणाचा ते नासवायचा प्रयत्न करतात. तरीही मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की मराठा आंदोलकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर हे रस्ते खाली केले, गाड्या खाली केल्या, ट्रॅफिक क्लिअर केलं. म्हणजे प्रत्येक गोष्टी त्या ठिकाणी मुख्यमंत्री बाजू घेऊन सांगत आहेत. भलेही कोर्टानं फटकारला असेल तरीही सांगत, कारण त्यांना हे माहित आहे की जे काही ही मधले काही नासके लोक आहेत, हे नासके लोक राष्ट्रवादीच्या रोहित पवारांच्या सांगण्यावरून या ठिकाणी फक्त या ठिकाणी आंदोलन बिघडवण्यासाठी इथं आलेले आहेत. कारण त्यांना हे माहित आहे की तीस बत्तीस जे काही मोर्चे होते मराठ्यांचे, क्रांती मोर्चे होते, त्या मोर्चाला कधीही गालबोट नाही लागलं. पण आता नेमकं काय होतंय, कारण मराठ्यांच्या पदरामध्ये आता आरक्षण पडणार आहे.
आणि जर त्यांच्या पदरामध्ये जर आरक्षण पडलं तर यांचं राजकीय जे काय अस्तित्व आहे ते पूर्णपणे फेल होऊन जाईल आणि ज्यांचे काय अजेंडे आहेत ते अजेंडे हे पूर्ण उघडे पडतील आणि लोक यांना परत प्रश्न विचारू लागतील, लोक यांना वेठीस धरतील. या सगळ्या कारणामुळे यांनी हे जे काही केलेलं आहे ते यांनी चालू केलेलं आहे. हे लोकांसमोर आता येतंय आणि लोक त्यामध्ये सुद्धा बोलून दाखवत, लोक तर फक्त ऐकत नाहीत, लोक बोलून दाखवतात, हे लोक जाब विचारतात सुद्धा. आता हा आरक्षणाचा मुद्दा फायनली मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, ह्या शासनाच्या माध्यमातून तर मिटणारच आहे, पण देवेंद्रजींनी किंवा अनेक आमच्यासारख्या निष्ठावंत राष्ट्रीयवादी, राष्ट्रवादी महाराष्ट्रीयन शिवरायांच्या मावळ्यांनी नेहमी बाजू ही सत्याचीच मांडलेली आहे आणि कुणाचं ताट हिसकावून किंवा आता एका संवर्गाला आरक्षण मिळत आहे त्या वर्गाला मराठा इतकीच गरज आहे असं समजून कुणावरतीही अन्याय न करता सर्वसमावेशक असा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागणार आहे. हे सगळ्यासाठी अतिशय महत्त्वाची मित्रांनो गोष्ट आहे. याचं स्वागत हे प्रत्येक स्तरामधून व्हावं. आज किंवा उद्या जो काही आराखडा तयार केला शासनानं ते आराखडा मनोज जरांगे यांच्या समोर ठेवून यातून मार्ग निघून हा मुद्दा फायनली मिटणार. पण त्या अगोदरच या सगळ्यांना गालबोट लावायचे कामं चालू आहेत. यासाठीच मी हा व्हिडिओ आणलोय की असे कोणी समोर तुमच्या जवळ कुणी असतील लोक आंदोलनामध्ये, ह्या लोकांना तिथं हाणून पाडा, कारण हे शासनच तुम्हाला जे काही तुमचा मुद्दा आहे हा पूर्णपणे क्लिअर करून देणार आहे. तुम्ही ही गोष्ट विसरून जाऊ नका. सहकार्य शासनालाही करा, सहकार्य जरांगे पाटलांनाही करा आणि सहकार्य आपल्या महाराष्ट्राला करा. अशा लोकांपासून थोडंसं लांबच राहा. मित्रांनो, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचं कारण फक्त एवढंच होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगा. उद्या भेटूया परत एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.